रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. नरेंद्रच्या घराजवळ सुरेंद्रनाथ मित्र नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते रामकृष्णांचे शिष्य होते. एके दिवशी त्यांच्याकडे रामकृष्ण येणार होते म्हणून त्यांनी एक घरगुती कार्यक्रम आयोजिला होता. या कार्यक्रमात भजन म्हणण्यासाठी त्यांनी नरेंद्राला आमंत्रण दिले. त्याचा आवाज गोड होता आणि तो भजने उत्तम म्हणत असे म्हणून त्यांनी त्याला आवर्जून बोलावले होते. नरेंद्रालाही रामकृष्णांची भेट हवीच होती आणि म्हणून त्याने लगेच होकारही दिला. संध्याकाळी नरेंद्र सुरेंद्र बाबूंकडे गेला तेव्हा रामकृष्ण आलेले होते आणि ती खोली माणसांनी अगदी भरून गेली होती. नरेंद्र तसाच ताटीवाटीने त्या लोकांच्यात जाऊन बसला. प्रथमदर्शनी तरी त्याला रामकृष्णांच्यात काहीही विशेष असे जाणवले नाही. भजनाची वेळ झाल्यावर नरेंद्राने सुरेलपणे गोड आवाजात भजने म्हटली. ती ऐकताना रामकृष्ण अगदी तल्लीन झाले आणि त्यांची जणू समाधीच लागली. नरेंद्राला त्यावेळी ते एकदम निराळेच भासले. कार्यक्रम आटपल्यानंतर रामकृष्णांनी सुरेंद्रबाबूंकडे नरेंद्राविषयी चौकशी केली. नंतर त्यांनी नरेंद्राकडे बराच वेळ निरखून पाहिले आणि मग म्हणाले, बाळ नरेन, एकदा दक्षिणेश्वराला ये ना. आणि मग सुरेंद्रबाबूंकडे वळून रामकृष्ण त्यांना म्हणाले, या मुलाच्या आवाजात एक स्वर्गीय सौंदर्य आहे. हा मुलगा काही वेगळाच आहे. त्याला एकदा दक्षिणेश्वराला नक्की घेऊन या.